खेळपट्टी अगदी सुखी पाहायला मिळते, परंतु या खेळपट्टीवर धावांचा पाऊस पडेल का आजच्या दुसऱ्या दिवसाच्या तिसऱ्या सामन्यामध्ये हे पाहायचंय. प्रत्येक प्रेक्षकांनी देखील या स्पर्धेला भरभरून प्रतिसाद दिला आहे. तसेच सर्व प्रेक्षकांचा मनपूर्वक आभार. आठ संघ मालकांचा देखील आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. संपूर्ण स्पर्धे स्पर्धेला प्रवीण पवार सर पनवेल, तुषार मांढरे सर कोपरखैरणे या दोन्ही पंचांचा देखील मनपूर्वक आभार. कॅमेरामॅन प्रसन्न नीरज काचा यांचं देखील चांगलं काम राहिलंय. अक्षय शेठ म्हात्रे, कुणाल शेठ म्हात्रे यांच्या माध्यमातून वाहिनीचं थेट प्रक्षेपण आपल्यापर्यंत पोहोचवलं जात आहे. आणि ईशे अद्वैत यांची असणारी साथ ही देखील उल्लेखनीय आहे. चला, सामन्याला विलंब करू नका. सामना क्रमांक तीन, नाणेफेक जिंकली टीम एम एच पन्नास, सागर सुपोडे साहेब यांच्या मालकीचा संघ. क्षेत्ररक्षणाचा निर्णय. षटक क्रमांक एक साठी कुसुंड एक्सप्रेस विजय सज्ज होतील. पहिला चेंडू, पहिला चेंडू राजेश कुराडे यांच्यासाठी. समोर अगदी लॉंग ऑन क्लिअर करून चेंडू जाईल सीमारेषा पार. मिस्टर पीटीपीएल राजेश कुराडे यांच्या बॅटमधून पाटण तालुक्याचा ब्रँड दाखवणारा षटकार. पहिल्या सामन्यामध्ये राजेश कुराडे शांत होते, परंतु या सामन्यात पहा सुरुवात. ओव्हरपिच चेंडू अगदी समोरच्या दिशेने. राजेश कुराडे यांची हा बॅकलिफ्ट बॅट स्विंग ही मात्र अत्यंत उल्लेखनीय असते. त्यांची फलंदाजी अगदी प्रेक्षकांना पाहायला आवडते. पहिल्या चेंडूवर मोठा प्रहार केलाय. हा रिप्ले तुमच्या समोर दोन स्क्रीनवरती दाखवला जातोय. एका बाजूला फलंदाजाच्या चेहऱ्यावरचे हावभाव. दुसरा चेंडू हाफ ट्रॅकर होता. शॉर्ट पुलचा फटका. क्षेत्ररक्षक नेक्स्ट स्क्वेअर लेगला अगदी चेंडूकडे फक्त पाहत राहील. सलगचा दुसरा मोठा धमाका राजेश कुराडे यांच्या बॅट मधून गोशटवाडी गावचा ब्रँड दाखवणारा षटकार. ज्या वेगाने चेंडू आला त्याच वेगाने चेंडूला डीप स्क्वेअर लेग सीमारेषा बाहेर फेकून दिलाय. टच अँड गो फटका. दोन चेंडूवर दोन मोठे फटके आलेत. राजेश कुराडे दोन चेंडू मध्ये बारा धावा. श्री रेणुका देवी स्पोर्ट्स चटपेवाडी या सामन्यामध्ये अगदी वेगळ्या मनसुबाने मैदानाच्या आतमध्ये उतरले. विजय यांच्यावर केले आक्रमण. दोन एकेरी धावा आल्या त्या षटकामध्ये. कुसुंड एक्सप्रेस विजय यांच्यावर केलेले आक्रमण. परंतु आता मात्र खेळपट्टी अगदी सुकी ठणठणीत आहे. रबर बॉल त्या खेळपट्टीवर बॅटला घेणं सोपं असेल, परंतु गोलंदाजाला देखील अगदी चाणक्य गोलंदाजी करावी लागेल. विजय सावंत, विजय सावंत यांचा ओव्हरपिच चेंडू इनसाइड आउट कव्हरच्या दिशेने. अगदी क्रिकेट मधील पुस्तकी फटका पाहायला मिळतोय. चेंडू सीमारेषा पार. पाटण तालुका रबर बॉल प्रीमियर लीग चौकार.
टीमची धावसंख्या पाच चेंडू अखेर अठरा धावा. त्याच दरम्यान विठ्ठलवाडीचे सुपुत्र सचिन जाधव सुदंड आयुष्य देव ही मनोभावे प्रार्थना. फ्लिकचा फटका राजेश कुराडे यांच्या बॅटमधून चेंडू सीमारेषा पार. आपल्या मनगटातील ताकदीच्या जोरावर अगदी चेंडूला फेकून दिलाय सहा धावांसाठी षटकार. आणि या षटकाराने मात्र पहिल्या षटकाचा शेवट होतोय. पहिल्या चेंडूवर आला षटकार, शेवटच्या चेंडूवर आला षटकार. टीमची धावसंख्या चोवीस. आणि हा पहा रिप्ले, काय बॅट स्विंग आहे, हाय बॅक लिफ्ट, बॉटम हँडचा चांगला वापर. आणि हा दोन स्क्रीनवरती तुमच्या समोर रिप्लाय प्रेक्षकांच्या समोर अगदी दाखवला जातोय. काय फ्लिकचा फटका, अगदी बॅट ज्या प्रकारे फिरवली. राजेश कुराडे व्यावसायिक गटातील क्रिकेट देखील गाजवलंय. मिस्टर पीटीपीएल ही बिरुदावली त्यांनी सातत्याने मिळवली आहे. आणि आज मात्र पाटण तालुका रबर बॉल प्रीमियर लीग मध्ये आपल्या बॅटने धावांचा पाऊस पडत असताना पाच चेंडू मध्ये नाबाद तेवीस धावांवर खेळ करत असताना मिस्टर पीटीपीएल राजेश कुराडे गोशटवाडी गावचे खेळाडू आहेत. आज मात्र आपल्या तालुक्याच्या प्रीमियर सांगता दोन षटका अखेर टीम श्री रेणुका देवी स्पोर्ट्स चटपेवाडी अडतीस ला एक. राजेश कुराडे या फुला लेनचा चेंडू हेलिकॉप्टर उडवलाय. अगदीच लॉंग ऑन आहे, चेंडूकडे पाहत राहील, बॅट मधून आलाय स्वीट साऊंड, चेंडू out of the ground. Mister P T P L यांच्या बॅट मधून षटकार. पहिले दोन चेंडूवर विलास यांनी अगदी प्रभावित केले होते, परंतु हा पहा अगदी हा चेंडू देखील हळूवार प्रकारचा हाताळण्याचा प्रयत्न, परंतु थोडासा ओव्हरपिच चेंडू आणि राजेश कुराडे यांचा हेलिकॉप्टर उडाला. टीमची धावसंख्या चव्वेचाळीस धावा. राजेश कुराडे नाबाद एकोणतीस, गोशटवाडी गावचे खेळाडू आहेत. अगदी मिस्टर पीटीपीएल म्हणून त्यांचं नाव सातत्याने घेतलं जातं. आता मग दाखल झाले छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण घनसोलीचं हे मैदान. फ्लिकचा फटका, मिनी हेलिकॉप्टर राजेश कुराडे यांच्या बॅटमधून लाजवाब कडक फटका, चेंडू सीमारेषा पार. पाटण तालुक्याचा ब्रँड दाखवणारा हा मोठा धमाका षटकार. आणि या षटकाराने मात्र श्री रेणुकादेवी स्पोर्ट्स चटपेवाडी संघाचं सांघिक अर्धशतक झळकावलं गेलंय. चुकी झाले मी तर म्हणेन, सातत्याने तुम्ही या एखाद्या फलंदाजाला हळूवार प्रकारचे चेंडू हाताळू शकत नाही आणि जर समोर एक डावखुरा विस्फोटक फलंदाज असेल तर. आणि मला थोडीशी देखील आश्चर्य वाटतंय, कारण ज्या वेळेला समोर डावखुऱ्या हाताचा फलंदाज आहे त्यावेळेला तुम्ही डावखुऱ्या हाताच्या गोलंदाजाला देता गोलंदाजी, ते थोडेसे काही पटत नाही. जाणला जातो षटक क्रमांक चार, सूरज. सूरजचा पहिला चेंडू हाफ ट्रॅकर, अगदी छोटम फुलचा फटका, ताकदीचा वापर, टायमिंग प्रॉपर, चेंडू करतोय राजेश कुराडे यांच्या बॅट मधून हवाई सफर. पीटीआर बीपीएल षटकार. खराब गोलंदाजी.
अगदी अ, पहिला चेंडू हाफ ट्रॅकर हाताळला गेलाय आणि या हाफ ट्रॅकर चेंडूवर पहा राजेश कुराडे यांची bat swing, high back lift, काय फटका सजवले. नाबाद पंचेचाळीस धावा अगदी बारा चेंडू मध्ये ठोकल्यात राजेश कुराडे, mister P T P L. On साइडला डीप स्क्वेअर लेग सीमा रेषा पार. पाटण तालुका रबर बॉल प्रीमियर लीग दुसऱ्या पर्वातील पर्वातील वैयक्तिक अर्धशतक येत आहे. Mister Rajesh Kurade, mister P T P L, man from Goshatwadi. अगदी प्रेक्षकांची मानवंदना स्वीकारत असताना तेरा चेंडू मध्ये सात षटकारांच्या मदतीने एक्कावन्न धावा. आणि पहा, संदीप बावडेकर, पाटणचा मॅक्सवेल अगदी अभिनंदन करत असताना. ही आहे पाटणचं क्रिकेट, ही आहे खेळाडू वृत्ती आणि अगदी बॅट उंच करून प्रेक्षकांची मानवंदना स्वीकारायची आहे मिस्टर पीटीपीएल राजेश कुराडे. आणि पहा, ही क्षणचित्र दाखवली जात आहेत. ओम साई एमटीसी, विस्फोटक, लाजवाब, आक्रमक फलंदाजी. टीमची धावसंख्या धाव फलकावर जाऊन पोहोचलेत. अगदी नक्कीच त्यांना देखील संधी असेल. पुढे सरसावून खेळायचा प्रयत्न, चेंडू हवेत केलाय, लॉंग ऑन आहे, अगदी दूर राहील चेंडू. या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणामध्ये वेगवान फटका पाहायला मिळतोय मिस्टर पीटीपीएल राजेश कुराडे यांच्या बॅटमधून चौकार. काय फटका सजवलाय. या चार धावेच्या मदतीने टीमची धावसंख्या तब्बल ब्याऐंशी. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. राजेश कुराडे समोर ओव्हर्स the bowler फटका खेळत असताना छप्पन्न धावांची ना सागर सुपोळे साहेब यांच्या मालकीचा संघ. पुढचा चेंडू पुढे सरसावलेत. अगदी बॉटम हँडचा वापर करत असताना it's गोचा कडक अफलातून फटका, लाजवाब स्ट्रोक, चेंडू सीमारेषा पार. मिस्टर राजेश कुराडे ब्रँडेड फटका, षटकार. अठ्ठ्याऐंशी धावा धाव फलकावर. राजेश कुराडे नाबाद बासष्ट धावा. तुषार बापू, thank you so much. अगदी ऑनलाईन आमचं. पुढचा चेंडू हाफ ट्रॅकर चेंडू होता, शॉर्ट पुलचा फटका, अगदी या गवताला आग लावत असणारा क्लासिकल फटका राजेश कुराडे यांच्या बॅटमधून चेंडू सीमारेषा पार. पाटण तालुका रबर बॉल प्रीमियर लीग चौकार. आणि या चौकारने टीमची धावसंख्या तब्बल त्र्याण्णव धावा. आता मात्र सांघिक शतक झळकावलं जाईल का? दोन चेंडू शेष. राजेश कुराडे वीस चेंडू मध्ये सहासष्ट ठोकले, एकवीस चेंडू मध्ये आठ षटकारांच्या मदतीने तब्बल नाबाद एकोणसत्तर धावा. What a clean striker of the rubber ball. शेवटचा चेंडू, सांघिक शतक झळकावलं जाईल का? पुलचा फटका, पंचांकडे नजर असेल. येस, अगदी पंच चर्चा करतील. एक धाव मात्र जरूर प्राप्त होईल शेवटच्या चेंडूवर. सत्त्याण्णव धावा धाव फलकावर, अठ्ठ्याण्णव धावांचं लक्ष. तर एकदा जोरदार टाळ्या व्हायला काय हरकत आहे. मिस्टर पीटीपीएल गोशटवाडी गावचे खेळाडू, पाटण तालुक्याचा ब्रँड दाखवत.